Ramakrishna Hari. Pandurang परमात्म्याच्या कृपेने परत एकदा तुमच्या सगळ्यांची भेट घेण्याचा मला योग आला. नारायणी वारकरी शिक्षण संस्था त्र्यंबकेश्वर मुलींची या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लाडक्या महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार, प्रवचनकार, भागवत कथाकार, रामायणाचार्य हरिभक्त पारायण खुशाली महाराज उगले यांच्या माध्यमातून सुरू असलेला हा ज्ञानाचा यज्ञ, ज्याच्यात आपण सर्वजण वारकरी संप्रदायाचे शिक्षण घेत आहात, त्याचबरोबर आपलं शालेय शिक्षणही पूर्ण करत आहात. मी सर्वांना या ठिकाणी आज त्र्यंबकरायाच्या चरणी प्रार्थना करेल की आपण खूप चांगल्या पद्धतीनं वारकरी संप्रदायाचं शिक्षण घ्यावं. हा संप्रदाय ज्याला शेकडो वर्षाची परंपरा आहे, हजारो वर्षाची परंपरा आहे, या ज्ञानाच्या परंपरेमध्ये आपण सर्वजण एक चांगल्या कुशल कीर्तनकार म्हणा, एक प्रवचनकार म्हणून, एक समाजाला प्रबोधन म्हणून तुम्ही सगळ्यांनी यांच्याकडून हे ज्ञान प्राप्त करावं आणि आपल्या आयुष्यातील सर्व गोष्टी या ठिकाणी पूर्ण कराव्या. आपण ज्यांच्या ज्यांच्या संपर्कात ज्ञानाच्या रूपाने जाल त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये या ठिकाणी खूप मोठा ज्ञानाचा प्रकाश या ठिकाणी उभा राहू अशी मी त्र्यंबकराय चरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर खुशाली महाराज उगले, मी परत एकदा सांगतो की त्या खूप लहान वयामध्ये त्यांना आलेली समज, त्यांच्याकडे असणारी उमज आणि त्यांचा संप्रदायावरती असलेला विश्वास आणि त्या विश्वासातून त्यांनी जे ज्ञानार्जन केलंय त्या ज्ञानातून तुम्हा सर्वांना ते ज्ञान देत आहेत आणि एका शिस्तीनं, एका संस्कारानं तुम्ही सर्वजण त्यांच्याबरोबर विश्वास ठेवून हे काम करताय. मी त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठं यश या ठिकाणी कीर्ती संपादन कराल. रामकृष्ण हरी.